तुम्ही बघू शकाल इथे आपली छान यम्मी इन्स्टंट अशी आंबट गोड तिखट अशी panipuri बनवून रेडी आहे. तुम्ही बघू शकाल किती टेस्ट यम्मी अशी दिसत आहे. तुम्ही बघू शकाल छान बटाट्याचं स्टफिंग, पुरी, शेव, तिखट पाणी आणि आंबट गोड पाणी छान ठेल्यासारखं आपण मस्त इथे. वा छान, खूपच टेस्टी. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत इन्स्टंट अशी मस्त टेस्टी आणि आंबट गोड अशी तिखट panipuri. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुरीची रेसिपी किंवा चिंचेची चटणीची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपण पुरी बनवून छान डिटेलमध्ये सर्व दाखवणार आहे. चला तर मग तुम्हीही नक्की बनवून बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण छान पाणीपुरीचं टेस्टी असं तिखट पाणी बनवणार आहोत. तर इथे मी पुदिना निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जेवढा मी जेवढी मी कोथिंबीर घेतलेली आहे त्याच्या अर्धा पुदिना घेतलेला आहे. तीन चार हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि एक आपल्याला इंग्रेडियंट्स टाकायचं आहे. panipuri एकदम टेस्टी अशी होते. तर इथे आपल्याला तीन लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, लसणाच्या पाकळ्या. आणि इथे कच्ची कैरी टाकायची आहे. सध्या कच्च्या कैरीचं सीझन आहे, तुम्ही नक्कीही कच्ची कैरी आणि लसूण टाकून बघा, खूप टेस्टी आणि चटाकेदार असं छान आपलं पाणी होतं. आणि कैरी आपली जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे लिंबू पण आपल्याला घालायचंच आहे. तर अर्ध लिंबू मी इथे पिळून घेते. झाकण लावून छान एकदम पेस्ट करून घेऊया. पाणी करून घेतलेले आहे, याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि छान आपण बारीक करून घेऊया. चला तर मग आपली चटणी बनवून रेडी आहे. पाणीपुरीसाठी पाणी बनवायचं आहे त्याची. तर आपण इथे छान मातीचं असं भांडं घेतलेलं आहे. पाणी छान गार राहावं यासाठी सर्व चटणी घालून घेते याच्यामध्ये, बघू शकाल. थंड पाणी घालून घेते, तुम्ही बघू शकाल. वा छान. तर आता आपण पाणीपुरीचं तिखट पाणी बनवून घेत आहोत. तर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरा पावडर घालून घेत आहोत. जलजिरा पावडर आहे ते एक पूर्ण सॅशे घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी चाट पावडर घेतलेली आहे, ते आपल्याला अर्धी घालून अर्धा चमचा चाट पावडर घालून घेऊया. इथे एक चमचा साधं मीठ घालून घेते. मी सेंधव नमक वापरत असते, त्यामुळे सेंधव नमक टाक टाकलं आहे. आणि इथे काळं मीठ, तर मी काळं मीठ इथे दोन चमचा घालून घेते, तुम्ही बघू. आणि सर्व पाणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
सर्व मसाले तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता आणि हिरवी मिरची पण. तर बाहेरचा आपण panipuri मसाल्याचं जे पॅकेट मिळते त्याचं panipuri न बनवता आपण छान असं घरगुती मसाल्यापासून छान panipuri बनवून घेत आहोत. तुम्ही बघू शकाल, आहा हा, मस्त ठेल्यासारखी ही panipuri लागते, बाहेर गाडीवर मिळते तशी. चला तर मग हे पाणी आपण साईडला ठेव आपण साईडला ठेवूया. आता आपण चिंचेची चटणी बनवून घेऊया. तर इथे मी चिंचेची चटणी बनवण्यासाठी चिंच भिजत घालून घेतलेली होती आणि ती उकडून घेतलेली. भिजत घालून मी मिक्सरला ग्राइंड केली आणि गाळून घेतली. गाळून घेतल्यानंतर जेवढं पाणी पाहिजे त्याप्रमाणे मी पाणी घालून चवीनुसार गूळ घालून, म्हणजे आंबट गोडच आपल्याला ही चटणी हवी आहे, त्यामुळे मी चवीनुसार गूळ घालून छान एक उकळी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तर चला तर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर इथे मी चाट मसाला घेतला आहे, तो घालून घेते. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान चटणी मिक्स करून घेऊया. चटणी मी तुम्हाला बनवताना मिक्सरमध्ये बनवताना वगैरे दाखवली नाही, कारण ऑलरेडी आपल्या चॅनलवर या चटणीची रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन बघू शकता किंवा मी लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. चला तर मग आपली ही चिंच गुळाची आंबट गोड चटणी अशी बनवून झालेली आहे. तर आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपण मसाला बनवून मिश्रण आतमध्ये आपण जे स्टफिंग करतो ते, तर मी इथे बटाट्याचं करणार आहे. तुम्ही वाटाण्याचंही करू शकता किंवा याच्यामध्ये चणे भिजत घालून तेही घालू शकता. तर इथे मी पाच सहा बटाटे घेतलेले आहे उकडून साल काढून. तर पावभाजी स्मॅशरने छान आपण बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायची काहीच गरज नाही, थोडं तुम्ही केलं तरी चालेल. तर असे छान मी बारीक करून घेते. तुम्ही इथे बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेऊया. इथे अर्धा चमचा लाल तिखट घालून घेणार आहे आणि चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घेतलेला आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा आपण काळं मीठ घालून घेऊया. आणि इथे मी दोन कांदे कट करून घेतलेले आहे, तर त्यातला मी इथे अर्धा कांदा घालून घेते, कारण मला सेपरेटही कांदा खायला आवडतो, त्यामुळे थोडा बाजूला राहू देते आणि एवढा कांदा घालून घेते.
चमच्याने छान मिश्रण मिक्स करून घेऊया. खूप टेस्टी यम्मी अशी ही panipuri लागते. अगदी तुम्ही ठेल्यावर बाहेर खाता त्याहीपेक्षा खूप टेस्टी आणि मस्त अशी लागते panipuri. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला बाहेरच्या पाणीपुरीपेक्षाही तुम्हाला टेस्टी लागेल, याची मी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देते. नक्कीच बनवा. मी नेहमी याप्रमाणे बनवत असते. सर्व मिश्रण मी छान मिक्स करून घेते. इथे बघू शकाल आपलं तिखट पाणी, चिंच आणि गुळाची चटणी, चिंचेचं पाणी रेडी आहे आणि पाणीपुरीमधलं स्टफिंग रेडी आहे आणि पुरी पण आपली रेडी आहे, तुम्ही बघू शकाल. तर चला तर मग आता आपण panipuri बनवायला घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी बुंदी घेतलेली आहे, ते आपण तिखट पाण्यामध्ये घालून घेऊया. वा छान, आणि छान मिक्स करून घेऊया. वा मस्तच. इथे मी छान बारीक शेव घेतलेले आहे आणि आता आपण panipuri बनवायला घेऊया. चला तर मग panipuri बनवून घेऊया. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने मी सर्व पुऱ्या अशा ठेवून घेते. मस्त तुम्ही बघू शकाल, माझ्या तर आधीच तोंडाला पाणी आलेलं आहे. खूप अशी यम्मी टेस्टी आपली panipuri होणारच आहे. इथे मी बटाट्याचं कांद्याचं जे स्टफिंग आहे ते भरून घेते पुरीमध्ये. सर्व पुरीमध्ये स्टफिंग भरून घेऊया ह्या पद्धतीने. चला मग स्टफिंग सर्व भरून झालेली आहे. छान चिंचेची चटणी मिक्स करून घेऊ आणि चिंचेची चटणी सर्व पुऱ्यांमध्ये भरून घेऊया चवीनुसार, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. मी या पद्धतीने बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. आता सध्या वेकेशन आहे आणि मुलांना panipuri आवडतंच, मुलांना काय सर्वांनाच आवडतं आपल्याला. तर छान शेव घालून घेते. अशी चटाकेदार इन्स्टंट panipuri नक्की बनवून बघा तुम्ही. मस्त छान मिक्स करून घेऊया आणि या मातीच्या छान भांड्यातलं असं पाणी मस्त, आहा काय सुगंध येत आहे पाण्याचा. वरून छान परत शेव टाकतेच, नाही टाकले तरीही चालेल. चला तर मग छान आपली panipuri अशी बनवून झालेली आहे.
कांदा घालून घेते. मला कांदा प्रचंड आवडतो पाणीपुरीमध्ये. वा छान, मस्तच. तर अशी घरगुती आणि मसाला बाहेरचा न वापरता छान घरच्या साहित्यातून घरच्या मसाल्यापासून आपण छान अशी चटाकेदार इन्स्टंट अशी panipuri इथे बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल. चलो panipuri वाले, चलो panipuri ले लो, panipuri ले लो, panipuri ले लो.
साधना, आज काय स्पेशल?
panipuri छान मी तिखट आंबट गोड तिखट अशी चविष्ट मस्त अशी panipuri बनवलेली आहे. तुम्ही बघू शकाल. छान मी बाहेर जसा गाडीवाल्याचा ठेला असतो त्याप्रमाणे आज ठेलाच लावलेला आहे. तुम्ही मस्त panipuri माझ्या हातची खाऊ शकता. खूप मस्त असा ठेला लावलेला आहे पाणीपुरीचा, तुम्ही बघू शकाल. इथे तिखट पाणी, इथे चिंचेची चटणी, चिं आंबट गोड पाणी, इथे बटाटा कांद्याचं स्टफिंग आणि पुरी आणि शेव. मस्त पाणीपुरीचा बेत आहे. panipuri बनवून घेतलेली आहे. चला मग आता आपण टेस्ट करून घेऊया. थोडं तिखट पाणी घालतेच. चला टेस्ट करून बघूया आता. हम्म, एकच नंबर झालेला मंडळी panipuri. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हंड्रेड पर्सेंट आपली panipuri एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने नक्की बनवून बघा. जर तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. मला तर अक्षरशः हे सर्व बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मी सर्व panipuri डिशमधली फस्त करते. तुम्ही नक्की बनवा. चला मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तर तुम्ही ही इन्स्टंट panipuri नक्की बनवा.